मी 82 साली, 82-83 साली गोपाळ आवताडे आरोग्य सभापती होते. त्या टायमाला सातारा नगरपालिकेचा कचरा भरत होतो. म्हणजे बंधुराज कैलासवासी शरद अप्पा लेवे यांच्यापासून मला प्रेरणा मिळाली.
आपल्या प्रभागामध्ये एक नवीन संकल्प तयार केला स्वच्छ प्रभाग म्हणून, तो संपूर्ण रोल मॉडेल ठरला संपूर्ण सातारा शहराचा.
नाही, माझं त्या प्रभागात काम असल्यामुळं मला अशी कोणाची भीती वाटत नाही. विरोधकांचं काय त्यांना, आम्ही नाही कधी कोणाला धरत विरोधक विरोधक. आणि गुलाल आमचाच आहे. एकदा आम्ही ठरवलं ना, गुलाल आमचाच.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि सध्या सातारा शहरासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये निवडणुकीची चर्चा ही जे मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि आपण आज सातारा नगरपालिकेचे माजी आरोग्य सभापती वसंत लेवे यांच्याशी बातचीत करणार आहोत. स्वागत आहे तुमचं स्वाभिमान सातारामध्ये. एक कचरा उचलणारा मुलगा, त्याच्यानंतर रिक्षा चालक आणि सद्यस्थितीला बघायला गेलं तर माजी आरोग्य सभापती सातारा नगरपालिका, हा नक्की प्रवास कसा होता, काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
मी 82 साली, 82-83 साली गोपाळ आवताडे आरोग्य सभापती होते. त्या टायमाला सातारा नगरपालिकेचा कचरा भरत होतो. त्यानंतर ह्या सातारा नगरपालिकेत मी जेव्हा नगरसेवक म्हणून आलो, त्यामुळे मला मोठा आनंद झाला. आणि रिक्षा पण चालवत होतो, काय एक 7-8 वर्ष मी रिक्षा पण चालवली. त्यामुळं काय मला काय एवढं काय वाटत नाही आणि मी सर्वसामान्य मिसळून असतो, त्यामुळं मला एवढं पदावर गेलो तरी काय वाटत नाही.
पण कसे अनुभव होते, काय अडचणी होत्या आणि तुम्हाला जे राजकीय तुमचा प्रवास सुरू झाला, पहिल्यांदा तुम्ही ते नगरसेवक झाला, ते नक्की प्रेरणा कोणाची मिळाली होती तुम्हाला आणि काय सांगाल त्याच्याबद्दल?
माझे बंधुराज कैलासवासी शरद अप्पा लेवे यांच्यापासून मला प्रेरणा मिळाली आणि त्यांच्या पावलावर पाव ठेवून आम्ही आपलं त्यांचे जे पुढं करत होते ते सगळे आम्ही कार्यक्रम सगळे राबवतो. आमची शांत मारुती एक दिंडी असती, असे सगळे कार्यक्रम म्हणजे जेवढे आपण चालू केले ते आज तागायत चालू आहेत.
आपल्या घरात नगराध्यक्ष पद देखील 2 वर्ष होतं.
हो, माझी मिसेस नगर
त्यावेळेस तुम्ही कोणते कोणते मोठे निर्णय सातारा शहरासाठी घेतले होते, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, पहिला मुद्दा मी सातारा नगरपालिकेत ती जेव्हा नगराध्यक्ष झाली ती मी स्वतः कधीही नगरपालिकेत गेलो नाही, तो एक माझा महत्वाचा. आणि तिच्या काळात कास धरण उंची वाढवायचा जो सगळा जो हे होता, कागदपत्र तयार करायची, ती तिच्या कारकिर्दीत मोठा प्रोजेक्ट तेवढाच झाला, कास धरणाची उंची वाढवणे.
1996 सालापासून तुमचं जे घराणं आहे ते तुमच्यासोबतच संपूर्ण समाजकारण जे सातारा शहरामध्ये करतंय, त्यावेळेपासून तुम्ही आपल्या प्रभागामध्ये एक नवीन संकल्प तयार केला स्वच्छ प्रभाग म्हणून, तो संपूर्ण रोल मॉडेल ठरला संपूर्ण सातारा शहराचा.
हो हा, बरोबर.
कशा पद्धतीने तुमच्या प्रभागाची स्वच्छतेचं नियोजन असतं आणि काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही उपाययोजना करता?
पहिल्यांदा नागरिकांच्या ह्याच्यात आम्ही वला कचरा विकत घेतला. 1 रुपया किलोनं कचरा विकत घेतला, 1.5 रुपयाने घेतला आणि प्रत्येक नागरिकाकडे जाऊन आम्ही सगळ्यांना सूचना केल्या. त्यामुळं आमच्या नागरिकांनी प्रत्येकाने 2 डस्टबिन ठेवले, एक हिरवं आणि एक निळं असं ठेवलं. हिरव्यात ओला टाकायचा, निळ्यात सुका टाकायचा. आणि प्रत्येक नागरिकांना कळाले की स्वच्छतेचं महत्त्व कळालं. आणि मग सगळे आमच्या चिमनपुरा, व्यंकटपुरा किंवा मंगळवार परिसरात सगळे आमचे नागरिक एकत्र यायचे. सगळ्यांनी खराटा घ्यायचा. संध्याकाळच्या टायमाला आम्ही झाडून काढायचो, तो कचरा भरून टाकायचो. आणि सगळ्या नागरिकांना असं वाटायचं की इतकी स्वच्छ पेठ की बोलायचं नाही. पहिल्यांदा मी सौर ऊर्जाचा प्रयत्न केला, सार्वजनिक टॉयलेटवर मी सौर ऊर्जा बसवला. सौर ऊर्जा बसवल्यावर सगळी नगरपालिकेतले कर्मचारी, अधिकारी सगळे बघायला आले. ते दिल्ली पावतर गेलं. मग तिथल्या दिल्लीवाल्यांनी परत आमच्या आरोग्य सॅनिटरी इन्स्पेक्टरना यांना फोन केले आणि त्यांनी ते बघायसाठी पाठवली परत माणसं. आणि मग झाडं लावणी, कुठं गार्डन करणे बारीक सारीक, असं करत करत स्वच्छ पेठ झाली. सगळं सुंदर आहे. कुत्री आमच्या पेठेत कमी प्रमाणात असतात, खरकाटं कोण रस्ता चेंबरवर आणून टाकत नाही.
एक महत्वाची एक गोष्ट सांगायची तुमच्या प्रभागातली तर ते मंगळवार तळ एकदम घाण जे तळ होतं, तुम्ही स्वतःच्या स्वखर्चातून हे संपूर्ण जे तळ्याचं सुशोभीकरण केलं.
मग आम्ही ती एक लॉन्च आणली, लॉन्च आणून आत सोडली, त्यातला ते सगळा गवत होतं ते काढलं. आणि मग टप्प्याटप्प्यानं आम्ही नगरपालिकेनं परमिशन घेतली. मग नगरपालिकेला अर्ज केल्यावर मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्हाला परमिशन देता येत नाही तळ्याचं कंपाऊंड करायला. मग त्यांना सांगितलं की आम्ही 4 इंच ठेवून परमिशन मागितली त्यांना, हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळं. ती म्हणले इकडं पाडायचं नाही तिकडं नाही. मग 4 बोटं ठेवून 6 इंचानं सगळं कंपाऊंड आम्ही स्वखर्चाने केले. 18 लाख रुपये आम्ही खर्च केले त्यात.
सध्या सातारा शहरालगत असणारा त्रिशंकू भाग असेल किंवा ग्रामपंचायत भाग असेल तो सातारा शहराला जोडला गेलाय. आता तुमच्या प्रभागामध्ये महारदरे जे गाव आहे ते गाव तुमच्या प्रभागामध्ये आलंय. 48 कोटी जो निधी आहे सातारा नगरपालिकेने हद्दवाढीसाठी दिला होता, त्यातील किती निधी आपल्या प्रभागामध्ये खर्च करण्यात आलाय किंवा तुमच्या जो आपल्या प्रभागामध्ये जो हद्दवाढ झाली त्याच्यामध्ये खर्च करण्यात आला?
त्या टायमाला जवळजवळ 5 ते 5.5 कोटी रुपये मी माझ्या प्रभागात आणले. त्यात समाधीचा माळा असेल, महारदरी असेल, जानकर कॉलनी असेल, मोरे कॉलनी, केसकर कॉलनी या भागात तो आम्ही खर्च केलेला आहे.
महारदरे जे गाव आहे ते आपल्या प्रभागामध्ये आता हद्दवाढीमध्ये सामील झालंय. तर महारदरे गाव आहे ते एक वेगळी ओळख त्या गावाला आहे. फुलपाखरांचं गाव म्हणून त्या गावाची ओळख आहे जी संपूर्ण महाराष्ट्र देशभरात आहे. तर ते गाव आपल्या आता हद्दवाढीत तुमच्या प्रभागात सामील झालंय, तर त्या गावाबद्दल तुमचं विजन काय असणार आहे?
पण मी जेव्हा ते हद्दवाढीत आलं तेव्हा त्याच्यासाठी मी 35 पोल टाकून पहिली सातारापासून तिकडे लाईट नेली. इतक्या दिवस ते गाव अंधारातच होतं. पहिल्यांदा ते केलं, बाकी काय केलं नाही. आणि मग रस्ते केले. रस्ते सकट त्या भागाला नव्हते. पण आता तुम्ही त्या भागात गेल्यावर सगळ्या बाजून बघितल्यावर तुम्हाला असं वाटेल की खरोखर हे म्हातार आहे. आणि मग आपल्याकडे पर्यटन आले पाहिजेत ह्या दृष्टिकोनात काम करतोय. तेवढ्यासाठी मी सातारा नगरपालिकेत हत्ती तळ्यासाठी मी प्रस्ताव दिलेला आहे. 5 कोटी रुपये आम्हाला मंजूर झाले आहेत, ते फक्त आले नाहीत. आले की हत्ती तळ्याचं काम आम्ही चालू करतोय त्याच्यावर आणि तिथं गार्डन पण करतोय. ज्येष्ठ नागरिक सकाळी फिरायला येतात, भरपूर नागरिक येतात फिरायला आणि सगळ्यांनी मला भेटून अगदी इतक्या शुभेच्छा दिल्यात की बोलायचे.
आता तुमच्या प्रभागात तुम्ही विकास करत असता, एक स्वच्छतेसाठी तुमचा प्रभाग एक रोल मॉडेल ठरलाय सातारा शहरामध्ये. अजून काय उपाययोजना तुम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या प्रभागामध्ये करणार आहेत? काय विजन काय असणार तुमचं नगरसेवक झाल्यानंतर?
आता मी माझ्या प्रभागात कॅनल टाईप वडे सगळे बांधाय घेतलेले आहेत. आता काय त्यातलं थोडं प्रमाणात काम झालेलं आहे. आमचा प्रभाग बघितल्यावर कुठेही तुम्हाला असं वड्यात सकट अगदी फोकल्यान गेलं पाहिजे बारकं, ह्या पद्धतीचं आमचं नियोजन आहे. आणि आता त्या पद्धतीचं काम चालू आहे आमच्या वडे बंदिस्त करणे, म्हणजे कॉन्क्रिटीकरण करणे, कॅनल टाईप असे बांधून चालू आहे आमचं काम.
आपण ज्या प्रभागातून इच्छुक आहात त्या प्रभागातून नगर विकास आघाडीचे काही नेते मंडळी इच्छुक आहेत आणि महाविकास आघाडीचे देखील उमेदवारांच्या मुलाखती झालेल्या पाहायला मिळत आहेत, तर ते आव्हान आपल्याला असणार आहे.
नाही, असं काही नाही. माझं त्या प्रभागात काम असल्यामुळं मला अशी कोणाची भीती वाटत नाही की कोणी पण आलं तरी मी लढायची माझी मानसिकता असते, त्यामुळे मी काय असं देत नाही कुणाला. कुणी
कसा नगरसेवक असावा, जे युवा पिढी सध्या राजकारणाच्या पायऱ्या चढताना पाहायला मिळते, कुठे अडखळत आहेत, तर त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
युवा नगरसेवक असा असावा की सर्वसामान्यांची कामं करणारा असावा आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार असावा. आता मी सकट माझ्या प्रभागात काम करतो का नाही, तेव्हा मी सगळ्यांना विचारतो की बाबा आपल्या पेठेत काय टाकलं पाहिजे, आपल्या ह्याच्यात भागात काय टाकलं पाहिजे, त्यांचा विचार विनिमय घेऊन मग मी फंड टाकत असतो नेहमी.
तुमच्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात आहे ती शांत मारुतीच्या मंदिरापासून वाजत गाजत होते.
शांत
आता 11व्या प्रभागातून कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीचं नियोजन केलेलं आहे आणि जे विरोधक आहेत ते देखील ठाण मांडून उभं राहायला आपल्याला बघायला मिळते, तर कशा पद्धतीने याच्याकडे बघताय?
नाही, आता त्या शांत मारुतीला एक मोठा इतिहास आहे. म्हणजे लहानपणी माझी आई वारली असताना 1 वर्षाचा असल्यापासून आम्हाला घर नव्हतं त्या टायमाला, त्यामुळे आम्ही त्या मारुतीच्या मंदिरमध्ये झोपायचो आणि पाट उठून घरी जायचो. त्यामुळे त्या मंदिराला कधी आम्ही विसरत नाही. त्यामुळे त्या मंदिरात नारळ फोडायचा आणि गाराच्या गणपतीपासून नारळ फोडून पदयात्रा आमची चालू होती.
विरोधकांचं काय सांगाल?
विरोधकांचं काय त्यांना, आम्ही नाही कधी कोणाला धरत विरोधक विरोधक. आपलं लढायचं, आपण लढत राहायचं, काम करायचं, जनतेच्या सर्वसामान्यांची कामं करायची, एवढंच आपलं असतं.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये तुमचं विजयाचं गणित कशा पद्धतीने असणार आहे? कारण जो त्रिशंकू भाग आहे तो ग्रामपंचायत भाग आहे, संपूर्ण सातारा शहराला लगत असणारा, तो आपल्या प्रभागामध्ये आलाय आणि कशा पद्धतीने तुम्ही ह्याचं नेटकं नियोजन केलंय?
त्या भागाची म्हणजे पूर्वीची ग्रामपंचायत जी होती ती ग्रामपंचायतच माझ्या ताब्यात होती आणि मी बोगद्यापासून ते भैरवाच्या पायथ्यापर्यंत त्या भागातलं सगळ्याचं नेतृत्व केलेलं आहे. मी 40-35 वर्ष जवळजवळ आमच्या घरातच नगरसेवक पद असल्यामुळं त्याचा मला पूर्ण अभ्यास आहे.
दोन्ही राज्यांसोबत तुम्ही काम केलेलं आहे, चांगला अनुभव पण आहे.
हो.
तर कशा पद्धतीने ही जी निवडणूक आहे ती होणार आहे असं वाटतंय तुम्हाला?
एकदा आम्ही ठरवलं ना, गुलाल आमचाच आहे, काय असू द्या गुलाल आमचा.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये जर विरोधकांनी ठाण मांडून राहिलं आणि जर ती सीट आहे ती जर विरोधकांकडे गेली तर तुमची भूमिका काय असणार यावर?
नाही नाही, भूमिका नाही. मी त्यांना अगोदरच सांगताना सांगितलं की एक त्यांचा राहणार का एक आमचा राहणार, एक प्रभाग तुम्हाला अक्का सोडायचा का एक प्रभाग आम्हाला सोडायचा. आता तिथं तर 11 मध्ये तर विरोधक आमचे असतील, उभे राहणार असतील आणि त्यांनी दोन्ही आमच्या सीटा न घेता त्यांना अक्का सोडला तर 23 मी अक्का मागतोय. आणि विकासाला काय होतं, एक त्यांचा एक आमचा की विकास होणार नाही. मग ते माझ्याकडे कार्यकर्ते आले, ते त्यांचे त्यांच्याकडे कार्यकर्ते गेले, ह्यांचे आमच्या आमच्यात वादविवाद होतो. ह्या बाबांचं मनोमिलन असते, त्यामुळे त्यांचा वाद होत नाही, आमच्या दोघात वाद होणार. आणि मग कार्यकर्ता माझ्याकडे आला नाही, तुझ्याकडे गेला, तुझा कार्यकर्ता माझ्याकडे आला, असं होणार. त्यामुळं आम्ही अक्का प्रभाग मागतोय. म्हणजे काय असेल त्या प्रभागात आमचं आम्ही करू.
1996 पासून तुम्ही जे कार्य करताय त्याच्यामध्ये दोन्ही राज्यांचं कशा पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन लाभले आणि कशी वाटचाल आहे?
नाही, आमच्या नेत्याची पहिली शाबासकीची थाप असते. मी आरोग्य सभापती होतो, बायोमॅट्रिक केलं, सगळं मी जे जे जेवढे प्रोजेक्ट आणले तेवढ्यासाठी मला आमच्या नेत्यांनी भरपूर थाप दिली पाठाने, तेवढं आपण केलेलं आहे पुष्कळ.